ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड-झांबरे-चौकुळ रस्ता शासनाच्या लाल फितीत, रस्त्याचे काम तात्काळ सुरू करा अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. चंदगड झांबरे यासह संपूर्ण चंदगड तालुक्यातील पर्यटनाला व रोजगाराला गती प्राप्त करून देणारा परंतु शासनाच्या लाल फितीत अडकलेला चंदगड-झांबरे-चौकुळ या गोवा हद्दीला जोडणाऱ्या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे अन्यथा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन चंदगड बांधकाम विभागाचे उपअभियंता देसाई यांना नुकतेच देण्यात आले.
निवेदनात म्हटलं आहे की चंदगड ते झांबरे चौकुळपैकी कुंभवडे ते तळकट मार्गे मोपा विमानतळ हा रस्ता गेली अनेक वर्ष शासनाच्या लाल फितीत अडकून राहिला आहे. सदर रस्ता झाल्यास चंदगड तालुक्याच्या पर्यटनाबरोबरच रोजगाराला चालना मिळणार असून या रस्त्यामुळे महाराष्ट्र गोवा हद्द चंदगड ते मोपा कमी वेळेत जाता येणार आहे. तसेच या रस्त्यावर घाट सेक्शन नसल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रवाशांना लाभ होणार असून गोव्याला अगदी कमी वेळेत आणि सहज जाता येणार आहे. तेव्हा शासनाच्या लाल फितीत अडकलेला चंदगड झांबरे चौकुळ ते मोपा इजिमा 162 हा गोवा हद्दीला जोडणारा रस्ता संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष घालून रस्त्याचं काम सुरू करावं, अन्यथा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उपअभियंता देसाई यांनी सदर निवेदनावर वरिष्ठांशी चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. निवेदनावर संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशोक पेडणेकर, कोकरेचे माजी सरपंच नारायण किरमटे, पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, विकी कांबळे यांच्या सह्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.